नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील, सदस्य, ऊस दर नियंत्रण समिती, महाराष्ट्र राज्य. गेल्या 15 दिवसापूर्वी भैरवनाथ सहकारी साखर कारखाना आलेगाव या कारखान्याकडील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे जवळजवळ 9 कोटी रुपये जे थकीत ऊस बिल होतं ते मी मिळवून दिलं. माझ्याबरोबर संबंधित शेतकरी साखर आयुक्तांकडे आले. साखर आयुक्तांच्या आम्ही कॅबिनमध्ये धरणे आंदोलन केलं आणि लागलीच दुसऱ्या दिवशी 28 तारखेला, 28 जुलैला आम्ही ते आंदोलन केलं आणि 29 जुलैला संबंधित साखर कारखान्याचे संचालक चेअरमन आहेत, त्यांनी सगळ्या शेतकऱ्यांच्या अकाउंटला बिल जमा केलं. अशा वेळी एका शेतकऱ्याचा मला फोन आला की मला सर,तुमचा बॅनर लावायचा आहे. अरे म्हणलं, माझा बॅनर वगैरे लावायची आवश्यकता नाही, मी काय बॅनरवरचा पुढारी नाही, माझ्या वाढदिवसाला सुद्धा मी कधी बॅनर लावलेले नाहीत. परंतु त्या शेतकऱ्यांनी आग्रहाखातर 9,000 रुपये माझ्या अकाउंटला लावून दिले. मी ते 9,000 रुपये त्याला मी परत रिफंडेबल अकाउंटला पाठवलं आणि शेतकऱ्याला विचारलं की तुझा एवढा अट्टहास का? त्यांनी सांगितलं की सर, 29 जुलैला जे मला भैरवनाथ साखर कारखान्याकडचे 5.5 लाख रुपये मिळाले, म्हणून माझी 30 जुलैला एका सावकाराला मी जी 1.5 एकर जमीन गहाण खताने लिहून दिलेली होती, ती जर मी 30 जुलैला पैसे दिले नसते तर माझी 1 तारखेला सातबारावर त्या सावकाराचं नाव आलं असतं आणि माझी 1.5 एकर जमीन गेली असती. म्हणजे तुम्ही 1.5 एकर जमीन माझी वाचवली आणि मला साखर कारखान्याकडून माझं थकलेलं पैसे बिल जे होतं ते मिळवून दिलं, त्याबद्दल सर,तुमचा मला बॅनर लावायचा आहे. आणि त्याच माध्यमातून आज भीमानगर चौक असेल, आमची उजनी पाटी असेल आणि टेंभुर्णीत सुद्धा त्या स्वतःहून शेतकऱ्याने माझे बॅनर लावलेले आहेत. म्हणजे शेवटी चांगलं काम करायला लागलो तर जगात सुद्धा इतिहासात नोंद होती, हे ह्यावरून लक्षात येते. धन्यवाद.